News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे धरणे आंदोलन झाले असून त्यांनी शासन स्तरावर आपल्या प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधून घेण्याकरिता अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे आंदोलन केले. अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी, मानधन वाढ, पेन्शन व विविध मागण्यांसाठी पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथील C D P O Gayatri Chavan यांना निवेदन देण्यात आले. तेथे उपस्थित सुपरवायझर वैशाली वहाणे, अनिता नाईक बनसोडे उपस्थित होते व अंगणवाडी सेविका अर्चना बायस्कर, वंदना जिचकार, सुरेखा गाडवे, शैला डोंगरे, दीपाली प्रज्ञा ठोंबरे व इतर अनेक अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. तसेच आपल्या न्याय हक्काकरिता सर्व धामणगाव तालुक्यातील बहुसंख्य अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी धरणे आंदोलनाकरिता उपस्थित राहून आपल्या न्याय हक्कासाठी पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे आंदोलन केले आहे. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपये व मदतनीस वीस हजार रुपये मानधन देण्यात यावे. तसेच मानधन वाढले तरी महागाई त्यांच्या दुपटीने वाढल्यामुळे कमीच पडते, तरी महागाईच्या निर्देशांकाला जोडून दर सहा महिन्यांनी मानधनात महागाई निर्देशांक नुसार वाढ करावी आणि माननीय महिला व बालविकास मंत्रीसोबत चर्चा झाल्यानुसार विमा योगदान मासिक निर्वाह भत्ता पेन्शन सेवा समाप्तीनंतर देण्याचा प्रस्ताव माननीय मंत्र्यांनी मान्य केल्याप्रमाणे नोव्हेंबर अखेरपर्यंत तयार करून तो हिवाळी अधिवेशन मंजूर करून घ्यावा. महानगरपालिका हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाडीसाठी रुपये पाच हजार ते आठ हजार भाडे मंजूर करावे आणि आहाराचा आठ रुपये दर अत्यल्प असून त्यामुळे कुपोषित निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे. तरी हा दर सर्वसाधारण बालकांसाठी सोळा रुपये, अतिकुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये असा दर करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार सतरामधील पंचवीस एप्रिल रोजी ग्रॅज्युएटीबाबत दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करावी. त्यात म्हटल्यानुसार अंगणवाडी कर्मचारी ही पदे वैधानिक पदे असून त्यांचा मिळणारा मोबदला देण्यात यावा. न्यूज महाराष्ट्रासाठी अरुण डोंगरदिवे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.